नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आज आपण वर्ग आणि वर्गमूळ याची बेसिक माहिती पाहणार आहोत मित्रांनो. Square and square root असं त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. बघा, आपण आज वर्ग आणि वर्गमूळ याची बेसिक माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण काय बघायचंय की वर्ग नेमकं कशाला म्हणायचं आणि वर्गमूळ कशाला म्हणायचं ते आपण पाहणार आहोत. तर बघा, वर्ग कशाला म्हणायचं, नेमकं वर्ग म्हणजे काय? तर बघा, वर्ग म्हणजे एखाद्या संख्येला किंवा कोणत्याही संख्येला त्या संख्येने गुणले असता येणारा जो गुणाकार आहे त्याला वर्ग म्हणतात मित्रांनो. बघा, जर तुमच्याकडे हे तुम्हाला नसेल माहिती तर तुम्ही नोट डाऊन करू शकता मित्रांनो. कोणत्याही संख्येला त्याच संख्येने गुणले असता, कोणत्याही संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा जो गुणाकार आहे, गुणले असता येणारा जो गुणाकार आहे तो काय आहे? वर्ग आहे. येणारा गुणाकार म्हणजेच आपण त्याला वर्ग म्हणतो. बघा किती सोपी कन्सेप्ट आहे ही मित्रांनो, की कोणत्याही संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा जो गुणाकार आहे त्याला म्हणायचं वर्ग. बघा, आता आपल्याला 5चा वर्ग काढायचा आहे आणि वर्ग लिहिताना नेहमी 5चा घात म्हणायचा, याला घात 2, 5चा घात 2 म्हणून याच्या डोक्यावर आपण 2 लिहितो मित्रांनो. याला म्हणायचं 5चा घातांक 2 म्हणायचं. त्यामुळे आपण काय करतो की डोक्यावर 5च्या 2 लिहितो मित्रांनो. आणि म्हणून 5चा वर्ग, वर्ग काय असं म्हणजे वर्ग कसं लिहितात की याच्या डोक्यावर फक्त असं 2 लिहितात, त्याला आपण 5चा वर्ग असे म्हणतो. तर बघा, आता ही संख्या दिलेली आहे मित्रांनो, या संख्येला त्या संख्येने गुणायचं म्हणजे 5 ला 5 नेच गुणायचं, गुणिले 5 येणारं जे उत्तर असतं तो त्या संख्येचा वर्ग असतो. 5 5 25. बघा, 5 5 25. आता तुम्हाला सांगितलं की 6चा वर्ग काढा, वर्ग म्हटल्यानंतर 2, डोक्यावर 2 लिहायचं आणि जे 6 दिलेलं आहे त्या 6ला मित्रांनो 6नेच गुणायचं. बघा, जे 6 दिलेलं आहे त्या 6ला 6नेच गुणायचं, जे उत्तर येणार आहे, जो गुणाकार येणार आहे तो त्या संख्येचा वर्ग असणार आहे. साई साई 36 म्हणजे 36 हा 6चा वर्ग झाला.
बघा किती सोपं आहे. काही काही मुलांना अजून वर्ग कसा काढायचा तो काढता येत नाही, त्यामुळे वर्ग काढण्याची जी पद्धत आहे ती एकदम सिंपल आहे मित्रांनो. तुम्हाला जर 4चा वर्ग काढायचा असेल तर त्या 4चा गुणाकार 4शीच करायचा. 4 गुणिले 4 करायचं आणि 4चा पाढा 4 पर्यंत म्हणायचा, 4 चौक 16, म्हणजे 4चा वर्ग झाला 16. बघा एकदम सोप्या प्रकारे आपण घेतलेला आहे की वर्ग म्हणजे काय, की दिलेल्या संख्येने त्या संख्येला गुणणे आणि जो गुणाकार येतो तो त्या संख्येचा वर्ग असतो. बघा एकदम सोप्या प्रकारे आपण बघितलेलं की वर्गाची कन्सेप्ट पाहिलेली आहे. आता आपण काही एक्झाम्पल बघूया. आता मित्रांनो शून्याचा वर्ग आपल्याला काढायचा असेल, जर आपल्याला शून्याचा वर्ग काढायचा असेल तर शून्याचा वर्ग नेहमी शून्य येतो, हे लक्षात ठेवायचं मित्रांनो, कारण शून्य याला काही किंमतच नाहीये. शून्याचा वर्ग काढायचा असेल 0 गुणिले 0 तर बरोबर 0 येतो, म्हणजे शून्याचा वर्ग नेहमी शून्यच येतो असतील. म्हणजे धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक जर संख्या असतील, धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक संख्या असतील तर त्याचा वर्ग नेहमी धनपूर्णांकच येतो मित्रांनो. धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक संख्या जर असतील तर त्याचा वर्ग नेहमी धनपूर्णांकच येतो. म्हणजे बघा आता आपल्याला 7चा वर्ग काढायचा आहे, 7चा वर्ग काढायचा ही धनसंख्या आहे तर याचा वर्ग 49 येणार आहे. धनसंख्या आहे याचा वर्ग 49 येणार आहे. समजा इथं ऋण 7 दिलं आपल्याला आणि याचा वर्ग काढा म्हणून सांगितलं ऋण 7, तर याचं उत्तर ऋण 7 गुणिले ऋण 7 याचं पण उत्तर धन येणार आहे. म्हणजे कायम ऋण ऋण धन होत असतं. म्हणजे धन जरी संख्या असली तर तरी पण त्याचा वर्ग धनच येतो आणि ऋण संख्या असली तरी पण त्याचा वर्ग धनसंख्याच येतो. परिमेय संख्यांचा वर्ग आपल्याला करायचा असेल मित्रांनो, बघा परिमेय संख्यांचा वर्ग करताना आपल्याला अंश आणि छेद दिलेला असतो. आता 5 छेद 6 दिलेला आहे आणि यांचा आपल्याला वर्ग करा म्हणून सांगितलेला आहे मित्रांनो, तर याचा आपण सेपरेट वर्ग करायचा आहे. या अंशाचा वर्ग सेपरेट आणि छेदाचा वर्ग सेपरेट आपल्याला करावा लागतो. बघा 5 गुणिले 5 करावं लागतं, छेद 6 गुणिले 6 आपल्याला करावं लागतं. 5 5 25 आणि 6 6 36. म्हणजे परिमेय संख्यांचा वर्ग करताना अंशाचा आणि छेदाचा पण आपल्याला वर्ग करावा लागतो. या इथं बेसिक जी माहिती आहे ती फक्त लक्षात ठेवा. शून्याचा वर्ग नेहमी शून्यच येतो. धनपूर्णांक संख्या असू दे किंवा ऋणपूर्णांक संख्या असू दे त्याचा वर्ग नेहमी धनपूर्णांकच येतो. परिमेय संख्यांचा वर्ग करताना नेहमी अंशाचा आणि छेदाचा पण आपल्याला वर्ग करावा लागतो. आता बघा आपण याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो की ट्रिकने वर्ग कसा काढायचा.
हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तरी पण आता आणखी एकदा थोडक्यात माहिती पाहू आपण. आता जेव्हा एकक स्थानी शून्य असतो मित्रांनो, जेव्हा एकक स्थानी शून्य असतो, शून्य असतो एकक स्थानी, तेव्हा त्या शून्याची कायम दुप्पट करायची असते मित्रांनो. त्या शून्याची कायम दुप्पट करायची असते. आपण हा व्हिडिओ एकदा घेतलेला आहे बघा. आता तुम्हाला 80चा वर्ग काढा म्हणून सांगितलेला आहे. तर इथं शून्य आहे मित्रांनो, इथं एक शून्य आहे, तर आपण त्याचे डबल शून्य करू शकतो. जेव्हा एकक स्थानी शून्य असतो तेव्हा त्याची नेहमी दुप्पट करायची असते. इथं आपण डबल झिरो घेऊ शकतो. आणि 8चा वर्ग करायचा आपल्याला, म्हणजे काय करायचं नेमकं, 8चा वर्ग करायचा आहे तर 8ला 8नेच गुणावं लागतं आपल्याला. 8 8 64, म्हणजे या 80चा वर्ग झाला 6400. आता समजा इथं 800 संख्या दिली असेल आणि 800चा वर्ग आपल्याला करा म्हणून सांगितलं असेल, दोन झिरो असते, दोन झिरो जर असतील मित्रांनो बघा त्याचे आपल्याला 4 झिरो करायला पाहिजेत, 1 2 3 आणि 4. जेव्हा एकच झिरो असतो तेव्हा त्याचे आपण 2 झिरो करतो आणि जेव्हा 2 झिरो असतात तेव्हा त्याचे आपल्याला 4 झिरो करायचे असतात. फक्त हे लक्षात ठेवा. आणि इथं परत 8चा वर्ग लिहायचा आपल्याला, 8 8 64. फक्त झिरो वाढवले आपण इथं, 2 असतील तर 4 झिरो करायचे आणि या 8चा वर्ग आहे तसा लिहिलेला आहे. बघा अशा प्रकारे आपण शून्याचं बघितलं. आता काय तुम्हाला सांगायचं आहे की जेव्हा एकक स्थानी 5 असतो, जेव्हा एकक स्थानी मित्रांनो 5 असतो तेव्हा काय करायचं बघा, एकदम सोपी ट्रिक आहे ही. जेव्हा एकक स्थानी 5 असतो, समजा इथं संख्या दिलेली आहे 25, संख्या दिलेली आहे आपल्याला 25 आणि या 25 आपल्याला वर्ग करा म्हणून सांगितलेला आहे. जेव्हा एकक स्थानी 5 असतं तेव्हा तिथं कायम 25 लिहायचं पहिल्यांदा. जेव्हा एकक स्थानी 5 असतं तेव्हा कायम 25 पहिल्यांदा लिहून घ्यायचं. आणि हे जे 2 आहे या 2च्या पुढची संख्या कोणती आहे तर 3 आहे. 2च्या पुढची संख्या 3 आहे. या दोन्हींचा करायचा असतो गुणाकार, बे त्रिक 6. बघा आपण काय केलं, जेव्हा एकक स्थानी 5 असतो, कोणत्याही संख्येला 5 असू दे, तिथे संख्या पहिला 25 लिहायची, म्हणजे 5चा वर्ग असतो 25, 25 लिहायची. 25 लिहिल्यानंतर इथं जी संख्या असते एकक स्थानी त्या संख्येचा आणि त्या पुढच्या संख्येचा गुणाकार करायचा, दोन्हीचा गुणाकार 25च्या समोर लिहायचा, तो त्या संख्येचा वर्ग असतो, म्हणजे 25चा वर्ग 625 आहे. हे पण आपण एकदम सोप्या प्रकारे बघितलेलं आहे. आणि आपण असं पण पाहिलं होतं की संख्या कोणती पण असू दे मित्रांनो, संख्या कोणती पण समजा इथं 46 संख्या आहे आणि याचा वर्ग करा म्हणून सांगितलेला आहे आपल्याला, तर आपण ट्रिक काय वापरली होती, या 6चा पहिल्यांदा वर्ग करायचा. साई साई 36 येतात, चारी चौक 16 येतात. आणि काय करायचं होतं, 4चा आणि 6चा करायचा गुणाकार. 4 गुणिले 6 गुणिले 2, 4 गुणिले 6 गुणिले 2 या तिन्हींचा करायचा गुणाकार. बघा आता इथं होता साईन दोन्ही 12 आणि 12 चौक 48, ते इथं लिहायचे मित्रांनो 48. इथं काय लिहायचं ना, एकक स्थानी जे जे संख्या जी असते ती इथं बरोबर सेंटरला लिहायची असते. यांची करायची असते बेरीज. एकक स्थानी जो अंक असतो त्याच्या खाली काय लिहायचं नसतं. इकडे जे उत्तर येतंय मित्रांनो याचं ते इथं बरोबर दोन्हीच्या मध्ये सेंटरला लिहावं लागतं आपल्याला. यांची करायची बेरीज. इथं 6 लिहायचं, 8 आणि 3 झाले 11, 11शी 1 हातचा आले 1, 6 आणि 4 झाले 10, 10 आणि 1 11, आणि इकडे हातचा आला 1 आणि 1 2, म्हणजे 2116. 46चा वर्ग आहे 2116. बघा अशा प्रकारे आपण जेव्हा एकक स्थानी 0 असतो तेव्हा काय करायचं, जेव्हा एकक स्थानी 5 असतो तेव्हा काय करायचं, आणि एकक स्थानी मग कोणताही अंक असू दे तेव्हा त्याचा वर्ग कसा काढायचा हे आपण सगळं पाहिलेलं आहे. आता मित्रांनो आपण वर्ग संख्येच्या एकक स्थानी कोणते कोणते अंक येतात ते पाहूया. तुम्हाला किमान 10 पर्यंत तरी वर्ग पाठ पाहिजेत मित्रांनो. बघा आपण 10 पर्यंतच्या संख्या लिहूया. इथं पहिल्यांदा 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग, 6चा वर्ग, 7चा वर्ग, 8चा वर्ग. बघा यांच्या एकक स्थानी कोणते कोणते अंक येतात ते पाहूया आपण. 1चा वर्ग असतो एकच. आता 2चा वर्ग काय आहे बघू. 2 गुणिले 2 करायचं असतं, बेदोनी 4. 3 गुणिले 3 करायचं असतं मित्रांनो, 3 त्रिक 9, 4 चौक 16, 5 5 25, साई साई 36, साती साती 49, आठी आठी 64. त्यानंतर 9चा वर्ग 9 नवी 81 आणि 10चा वर्ग 10 10 100. बघा हे 10 पर्यंतचे आपण वर्ग लिहिले आहेत मित्रांनो. तुम्हाला किमान 10 पर्यंत तरी वर्ग पाठ पाहिजेत. बघा यांच्या एकक स्थानी कोणते कोणते अंक आहेत बघा, 1 4 9 6 5. इथं परत डबल अंक आहेत 6 9 4 1 0, म्हणजे डबल अंक आहेत परत. म्हणजे एकक स्थानी हे अंक असतात. कोणते कोणते अंक असतात बघा एकक स्थानी वर्ग संख्येच्या.
तर एकक स्थानी 0, 1, या 2 दिलेले नाही मित्रांनो, 3 दिलेले नाहीये, 4 आहे, 5 आहे, 6 आहे, 7 नाहीये, 8 नाहीये, 9 आहे. म्हणजे वर्गसंख्येच्या एकक स्थानी हे अंक असतात, यांना म्हणायचं पूर्ण वर्गसंख्या. काय म्हणायचं यांना? पूर्ण वर्ग संख्या म्हणायचं यांना. आणि आता कोणते कोणते अंक राहिले बघा, 2 नाहीये, 3 नाहीये, त्यानंतर 7 नाहीये आणि 8 नाहीये. म्हणजे जेव्हा संख्येच्या एकक स्थानी हे अंक असतात तेव्हा त्या संख्या पूर्ण वर्गसंख्या असू शकतच नाहीत मित्रांनो. फक्त वर्गसंख्येच्या एकक स्थानी या संख्या असतात त्यांना आपण पूर्ण वर्गसंख्या म्हणतो. तर बघा आता आपण वर्ग कसा काढायचा आणि वर्ग म्हणजे नेमकं काय ते आपण पाहिलेलं आहे. वर्ग ही कन्सेप्ट आपण पाहिलेली आहे. वर्ग कशाला म्हणायचं असतं? वर्ग म्हणजे अशी संख्या की ज्या संख्येचा गुणाकार दोनदा केला जातो त्याला आपण काय म्हणतो? वर्ग म्हणतो. आपण कसा काढायचा वर्ग ते पण पाहिलेलं आहे. तर आता आपण नेमकं वर्गमूळ म्हणजे काय ते पाहूया. बघा मित्रांनो, आता वर्गमूळ म्हणजे नेमकं काय? आपण वर्ग म्हणजे काय तर पाहिलं आहे. आता वर्गमूळ म्हणजे काय बघा, वर्गसंख्या ज्या संख्येचा वर्ग असते त्या संख्येला वर्गमूळ असे म्हणतात. बघा, वर्गसंख्या ज्या संख्येचा वर्ग असते त्या संख्येला वर्गमूळ असे म्हणतात. बघा, काही काही मुलांना वर्ग आणि वर्गमूळ यातला फरकच कळत नाही मित्रांनो. नेमका वर्ग कोणता आणि वर्गमूळ कोणतं हेच कळत नाही. बघा आता या 1चा वर्ग 1 आहे, बरोबर आहे. आता या 2चा वर्ग 4 आहे. म्हणजे ही जी संख्या दिलेली आहे या संख्यांनाच वर्गमूळ म्हणायचं मित्रांनो. या ज्या संख्या दिलेल्या आहेत यांना वर्गमूळ असं म्हणायचं. आणि इकडच्या ज्या संख्या आहेत या वर्ग संख्या आहेत. म्हणजे 2चा वर्ग 4 आहे, पण 4चं वर्गमूळ काय आहे? 4चं वर्गमूळ 2 आहे. म्हणजे या ज्या संख्या दिलेल्या आहेत इकडच्या त्या वर्गमूळ आहेत आणि इकडे ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या त्या संख्येचा वर्ग आहे. बघा, नसेल समज तर बघा, वर्गमुळाचं चिन्ह मित्रांनो असं असतं. वर्गमुळाचं चिन्ह असं असतं. जेव्हा धन संख्या असते तेव्हा चिन्ह असं असतं, जेव्हा ऋण संख्या असते तेव्हा वर्गमूळ चिन्ह, ऋण संख्या आणि वर्गमूळ चिन्ह असं असतं. बघा आता हे चिन्ह वर्गमुळाचं आहे. वर्गमुळात जेव्हा 4 दिलेलं असतं वर्गमुळात जेव्हा 4 दिलेलं असतं तेव्हा असं आपल्याला विचारलेलं असतं की 4चं वर्गमूळ काय आहे, असा प्रश्न असतो. 4चं वर्गमूळ नेमकं कोणतं? तर बघा आपण काय म्हणलं होतं, वर्ग म्हणजे काय, ज्या संख्येचा गुणाकार त्या संख्येशी होतो त्याला आपण वर्ग म्हणतो. मग आता ही 4 ही संख्या येण्यासाठी अशा कोणत्या संख्येचा दोनदा गुणाकार केला असेल बरं? 4 हे उत्तर येण्यासाठी कोणत्या संख्येचा दोनदा गुणाकार केला असेल मित्रांनो? तर बघा 2 गुणिले 2, 2 गुणिले 2 या संख्येचा दोनदा गुणाकार केल्यानंतर उत्तर 4 हे येतं. म्हणजे हे 2 दोन ठिकाणी आहे पण इथं आपण एकदाच लिहायचं. म्हणजे या 4चं वर्गमूळ काय आहे? 2 आहे. बघा इकडे मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, या ज्या सगळ्या संख्या दिल्या आहेत त्या वर्गमूळ आहेत आणि इकडं ज्या संख्या आहेत त्या वर्ग संख्या आहेत. आता बघा वर्गमुळात 25 दिलं असेल, वर्गमुळात 25 दिलं असेल तर 25चं वर्गमूळ काय आहे? ही वर्ग संख्या आहे मित्रांनो, ही वर्ग संख्या आहे. तर या संख्येचं वर्गमूळ नेमकं कोणतं आहे? अशी कोणती संख्या आहे की त्या संख्येचा दोनदा गुणाकार केल्यानंतर उत्तर 25 येत असेल? बघा हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. अशी कोणती संख्या असेल बरं? 5 गुणिले 5 केल्यानंतर मित्रांनो उत्तर 25 येणार आहे. 5 5 25, म्हणजे हे 2 आहे, 2 वेळा 5 आहे, ते एकदाच लिहायचं. म्हणजेच 25चं वर्गमूळ 5 आहे. बघा समजलं तुम्हाला? आणि 5चा वर्ग 25 आहे. बघा वर्ग जेव्हा विचारला असेल तेव्हा 4चा वर्ग विचारला असेल तर 4च्या वर त्याचा घातांक 2 लिहावा लागतो. 4चा वर्ग 16 असतो मित्रांनो, 4चा वर्ग असतो 16, 4चा वर्ग काय असतो? 16 असतो. बघा आता वर्गमुळात 16 ही संख्या दिलेली आहे, तर 16 ही संख्या काय आहे मित्रांनो? ते वर्गमूळ आहे का? वर्गमुळात संख्या दिलेली आहे. हे चिन्ह जे आहे ते वर्गमुळाचं आहे, पण ही संख्या आहे वर्ग संख्या. या संख्येचं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. ही संख्या आहे वर्ग संख्या, याचं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. मग अशी कोणती संख्या असेल ज्या संख्येचा दोनदा गुणाकार केल्यानंतर उत्तर 16 आलेलं आहे? तर बघा 4 गुणिले 4, 4चा दोन वेळा गुणाकार, 4चा त्या संख्येशी गुणाकार केला असेल तेव्हा उत्तर 16 आलेलं आहे. या दोन चार पैकी आपण एकच 4 घ्यायचं, म्हणजेच 16चे वर्गमूळ 4 आहे. 16चे वर्गमूळ 4 आहे. बघा तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल मित्रांनो, नेमका वर्ग आणि वर्गमूळ यात काय फरक आहे. ज्या संख्येचं वर्गमूळ काढायचं असतं, उदाहरणार्थ 64 ही संख्या आहे. 64 ही संख्या आहे. ज्या संख्येचं वर्गमूळ काढायचं असतं ती संख्या त्या संख्येचा म्हणजे ती संख्या कशी आली, अशी कोणती संख्या असेल की त्या संख्येचा दोनदा गुणाकार करावा लागतो, ते त्या संख्येचं वर्गमूळ असतं मित्रांनो. ही दिलेली असते वर्ग संख्या. आता बघा, 8चा गुणाकार 8शीच केला तेव्हा उत्तर 64 आलेलं आहे, म्हणजेच 64चं वर्गमूळ आहे 8. आठी आठी 64. 64चं वर्गमूळ काय आहे? 8 आहे. बघा, तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल मित्रांनो की नेमकं वर्ग आणि वर्गमूळ यामध्ये काय फरक आहे, वर्ग आणि वर्गमूळ कसा काढायचा असतो किंवा वर्ग आणि वर्गमूळची बेसिक माहिती तुम्हाला समजली असेल मित्रांनो. आपण काय केलं होतं, वर्ग कसा काढायचा सोप्या ट्रिक प्रमाणे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं. वर्गमूळ कसे काढायचे ट्रिकनं ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डीपली ते तुम्हाला मी सगळं सांगणार आहे व्यवस्थित. तत्पूर्वी तुम्हाला अजून काही यात शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता मित्रांनो. बघा, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.